नमस्कार, जय महाराष्ट्र. मी mandar लोणारे. मी वकील बनावं यासाठी माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट घेतले आणि मी पण वयाचा खूप लहान होतो तसं त्यांच्यासोबत काम करतोय, त्यांच्या जोडीला काम करतोय. ते आज जे काही आहे त्यांच्या आशीर्वादानेच मी या पोझिशनला आहे. परंतु आजकाल माझ्याकडे खूप असे पॅरेंट्स येतात की त्यांनी एका भोळ्याभाबड्यापणाने आपल्या मुलांचं भविष्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या मुलांच्या नावावरती त्यांनी त्यांची राहती घरं केली. त्यांची घरं त्यांच्या नावावरती होईपर्यंत मुलं एकदम श्रावण बाळासारखी वागत होती. पण जशी मुलांच्या नावावरती घरं झाली तशी मुलं एकदम त्या नटसम्राटच्या चित्रपटासारखं त्यांनी सगळं वागणूक सुरू केली. मग आई वडिलांना आता असा प्रश्न पडला की हे आता आम्हाला घराच्या बाहेर काढतील का? आणि झालंही तेच. पुढे पुढे मुलांनी त्यांना घराच्या बाहेर काढलं, त्यांना वृद्ध आश्रमात टाकलं. आई वडील खूप रडले, माझ्याकडे आले, मला खूप वेळा बोलले की असं असं प्रकार झाला आहे. असं एक कुटुंब आलं असतं तर मी समजू शकलो असतो की त्यांचे काहीतरी वाद असतील, पण असे खूप सारे पॅरेंट्स येऊन मला भेटतात, माझ्या खांद्यावरती येऊन रडतात, त्यांच्या व्यथा मला सांगतात. तर मुंबई हायकोर्टाने या बाबतीत निर्णय दिलेला आहे. म्हणजे तो खूप दिवसाआधी दिलेला होता, पण माझ्याकडे विषय आता आला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर मुंबई उच्च न्यायालयाने असा निर्णय दिलाय की जरी पॅरेंट्सनी मुलांच्या नावावरती समजा घरं नावावर केली आणि त्यांच्या नावावरती.